प्रिय ग्राहकांनो नमस्कार आपण सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत जुन्नर आंबेगाव अकोले संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजिकच उपलब्ध सर्व कंपन्यांचे मोटर हेल्थ लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी इन्शुरन्स बनाव पैसे बचाव माल वाहतूक वाहनांच्या सर्वाधिक डिस्काउंट मुख्य शाखा आळे फाटा तर मग वाट कसली पाहताय आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा प्रोपरायटर नितीन शेळके संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव धन्यवाद साहेब या निमित्ताने नि उपस्थित असलेले या तालुक्याचे आणि जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते सन्माननीय बाजीरावजी दराडे साहेब ज्यांनी त्याचप्रमाणे यादव साहेब ज्यांनी फार सुंदर भाषण केलं खरं म्हणजे त्याच्यानंतर काही भाषण करावं असं उरलंच नाही असे आमचे मित्र आणि सुंदर निवेदक कोकारे साहेब दत्ता महाले बाळासाहेब शेळके खरं म्हणजे प्रत्येकाची नावं घ्यावी पोपटराव भरतसाहेब भरत आरोग्य सर खरं म्हणजे सगळ्यांची मी आप्पा गोकुळ सगळ्यांची नावं घ्यावी अशी तोला मोलाची माणसं नवे नवे या समाजातील मोंढ्याचा माल पुढे बसलेला आहे त्यामुळं मी काय बोलावं दराळे साहेब या गावाचं वैशिष्ट्य असं आहे या गावाची माती ही रुजवणारी आहे उजवणारी नाही आणि म्हणून कोणत्याही विचाराचा कोणत्याही पक्षाचा माणूस जर चांगलं काम करत असेल तर या गावाने नेहमी ने त्यांना साफ केलेली आहे कैलासवासी आदरणीय भाऊसाहेब भांडे यांनी या महागाणावर शेती फुलवली दूध दुधांदा फुलवला आणि या तालुक्यातच नाही तर जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि सतत सातत्याने पस्तीस वर्ष जिल्हा बँकेचं नेतृत्व करणाऱ्यामध्ये मध्ये जिल्ह्या काही दोन तीन नाव आहेत त्यामध्ये आदरणीय भाऊसाहेब भांडे यांचं नाव आदराने घेतलं जातं आणि म्हणून पद्धती असेल असेल गायींचा कार्यक्रम असेल हा जिल्हा बँकेमार्फत राबवला आणि या अर्थाने हा माणूस स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम त्यांनी केलं त्यांनी अनेक सत्कार केले त्यावेळेस एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळी परिषद जी घेतली ती ब्राह्मणवाड्यामध्ये घेतली आणि तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी अख्ख्या महाराष्ट्र राज्याची दुष्काळी परिषद या ब्राह्मणवाड्यामध्ये घेऊन सर्व महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम त्यावेळेस त्यांनी केलं म्हणून या गावाला पार्श्वभूमी आहे आणि या पार्श्वभूमीवर सुभाष गायकवाड ज्यावेळेस सेनेचं नेतृत्व करत या तालुक्याच्या अध्यक्षपदापर्यंत पोहोचतो या गावाला निश्चितच अभिमान आहे मी काँग्रेस विचाराचा माणूस आहे सर्व धर्म समभाव मानणारा माणूस आहे या देशामध्ये अठरा पगड जातीचे आणि अनेक धर्माचे लोक या देशामध्ये राहत असले तरी या देशातच राहतात कोणत्या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या देशाने आणि या राजकारणाने केलं पाहिजे असं आमच्या विचाराची माणसावर पण असं नाही पण असं नाही की आम्ही दुसऱ्या पक्षाचा द्वेष करतो मला माहित आहे रामायण महाभारतामध्ये जरी गेला तरी रामा प्रभू रामचंद्र हे धनुर्धारी होते आणि बाणाने लढले श्रीकृष्ण चक्रधर सौम चक्रधर म्हणजे हे त्यांचं सुदर्शन चक्र होत त्याने ते लढले काही बाल गदा आपले हनुमान आहेत हे गदेने लढले प्रत्येकाचं लढण्याचं साधन वेगळं होतं हनुमानाची होती प्रभू रामचंद्रांचा बाण होता त्याप्रमाणे अर्जुनाचा सुद्धा बाण होता श्रीकृष्णांचं सुदर्शन चक्र होत पण हे जरी असलं तरी ते सर्व कल्याणकारी होत आणि म्हणून कोण सेनेचा कोण काँग्रेसचा कोण शिंदे गटाचा कोण ठाकरे गटाचा कोण काँग्रेसचा कोण बीजेपीचा याला महत्व नाही परंतु तो, तो, तो समाजामध्ये राहून काम काय करतो हे फार महत्वाचं आहे देणके उजाला में ऐसा काम करो जो न खोए रात की अंधेरेने अंधेरे में ऐसा काम करो जो मूळ छुपाना पडे देमके उजाले अशा पद्धतीचा कार्यकर्ता ज्या काम करतो त्यावेळेस निश्चितच समाजामध्ये त्याची वाखाणी होत असते आणि म्हणून शिवाजी गायकर तुम्ही या गावाच्या मग गावामध्ये ज्या वेळेस प्रमुख झाला त्यावेळेस निश्चितच आम्हाला आधार आहे अंधराळे साहेब आणि या ग्रामपंचायत मध्ये जो पॅनल टाकला आमच्या पॅनल मध्ये सुभाष शेठ सुद्धा होता सर्व पक्षीय आहे आणि हा सत्कार सुद्धा सर्व पक्षीय आहे सर्व पक्षाचे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून आपला देश एक आहे खंडप्राय असला तरी विचार मात्र एक आहे आणि आता कोकाडे साहेब तुम्ही फार चांगलं सांगितलं या तालुक्याची विभागणी प्रवरा आढळा आणि मुळा ह्या तीन विभागामध्ये होते प्रवराचे लोक प्रवराच्या पाण्यावरून भांडतात आढळ्याची माणसं आढळ्याच्या पाण्यावरून भांडतात मुळेची माणसं मुळेच्या पाण्यावरून भांडतात पण माझा हा पठराचा माणूस की ज्याला मुळेचा फायदा होत नाही प्रवराचा फायदा होत नाही आढळ्याचा फायदा होत नाही आमची ओळे होता एक कस नाही वाहते आणि त्या कस खोऱ्यामध्ये आमची माणसं आहेत आणि म्हणून आम्ही कोस खर खरवतले असते म्हणून आहे कधी कधी आपल्यातली माणसं सुद्धा आम्हाला हिन होताना म्हणतात तुम्ही इकच खोऱ्यातले आहात अरे आम्ही इकच खोऱ्यातले नाही आम्ही कसदार खोऱ्यातले आहोत आणि म्हणलं स्वातंत्र्यानंतर चाळीस वर्ष या गावच्या नेतृत्वाने या तालुक्यावरच नाही जिल्ह्यावर आपल्या विचाराचा पगडा ठेवून काम केलं नुसतं कामच केलं नाही तर रचनात्मक काम केलेलं आहे आणि म्हणून ज्यावेळेस गाव एक असतं एकत्र असत विकास निश्चित ठरलेला असतो श्रीमंतांचं खटलं सोनेनी मिटलं आपसात फाटलं सगळंच मिटलं अशी एक म्हण आहे अशी एक म्हण आहे एकीचं खऱ्या अर्थाने पार आहे जोपर्यंत सर्व समाज एक होता सर्व एक होता जाती धर्माच्या नावाने जवळ राजकारण चालत नव्हतं त्यावेळेस विकासाचा चांगल्या पद्धतीने चालू होता, होता। आज सुद्धा विकास होत नाही असं मी म्हणत नाही विकास चाललेला आहे पण विकास कोणत्या पद्धतीने आहे तर जो तो ज्याच्या त्याच्या नाव बॅनरच्या नावाखाली जोचा विकास करतोय ना हा विकास हा देशाचा विकास आहे आपला विकास आहे असं म्हणून चालला पाहिजे अहो रामकृष्णामध्ये सुद्धा आपण बेरावे करून राहिलो सुद्धा श्रीकृष्ण होते रामायण होते त्यांच्यामध्ये फरक होता राम राम दिवसा वाजता जन्मले श्रीकृष्ण रात्री बारा वाजता जन्मले रामाचा जन्म राजवाड्यात झाला श्रीकृष्णांचा जन्म तुरुंगात झाला राम धनुर्धारी होता कृष्ण चक्रधारी होता राम गोरा होता कृष्ण चांगला होता रामाच्या जन्माने सर्व आनंद झाला तर कृष्णाच्या जन्माने माता प्रश्न निर्माण झाला की आता याच्या पुढे काय करायचं बंदिवासामध्ये जन्म झाला आणि अशा पद्धती राम एक रचनी एक गाडी एक बत्ती होता श्रीकृष्ण अशा पद्धतीचा भेद होता असा जरी भेद असला तरी दोघांचा ही उद्देश एक होता आणि तो उद्देश काय होता सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्ष दुर्जनांना दूर सांगणं हा होता रामाने ताटकेला मारण कंसा कृष्णाने कंसाचा वध केला कृष्ण आणि कंस हे दोघही एकाच राशीचे होते तरी एका राशीनं दुसऱ्या राशीला मारले आपण मात्र त्या अडकतो आणि मग आपल्या हस्तरेषा पाहतो आपल्या कुंडल्या पाहतो आणि त्याच्यात अडकून आपण समाजाचं नुकसान करत असतो हस्तरेषा का निश्चित निर्कृत्प ही तर विकृती महान गड्यारे हो आता बलवान हस्तरेषा ही बसली असते विना कष्ट काही मिळते सत्यकरी का भविष्य जाणवते या परंपरेच्या छलकलांचा घेतू आता प्राण गड्यारे हो आता बलवान अशा पद्धतीचा कुणी अंधश्रद्धेमध्ये जात कुणी देवा धर्माच्या नावाखाली जात पण हे न करता माणूस की ईश्वर सेवा जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि अशी ईश्वर सेवा करण्यासाठी कार्यकर्ते असतात आमचा कार्यकर्ता जरी पंढरीला गेला नाही देवाला गेला नाही पण सर्वसामान्य जनतेची सेवा ज्यावेळेस तो करेल त्यावेळेस त्याला ईश्वर प्राप्ती होते ईश्वर प्राप्ती होते आणि मुला भाजी माझी आणि मिठाई माझी तुझं एक अभंग आहे आणि म्हणून ज्याने त्याने ज्याच्या कर्तव्य जर प्रामाणिकपणे केलं तर निश्चितच हा देश समृद्ध होण्याला नाही आणि म्हणून सुभाषजी आपण या मात रुजला ही माती रुजवणारी आहे रुजवणारी नाही तुमच्या प्रगतीमध्ये या गावातला काही कार्यकर्ता आडवा येणार नाही आडवा येत नाही आणि आडवा इथून मागे आलेला नाही आणि म्हणून आपण आणि त्यांनाही माहीत आहे आम्ही पहिल्यापासून ग्रामसभा घ्यायचो आणि ग्रामसभेमध्ये सोसायटीला प्रतिनिधी कोण द्यायचो ग्रामपंचायतीला प्रतिनिधी कोण द्यायचा हे आम्ही गावात बसून ग्रामसभेने ठरवायचो मग तो कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे कोणत्या पक्षाचा आहे ह्या हे या गावाने कधी पाहिलं नाही इथून पुढे पाहणार नाही याची तुम्हाला शाश्वती देतो स्वकर्तृत्वावर मोठे होणाऱ्या माणसांना पाठिंबा देणं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणं हे गावची संस्कृती आहे या गावचा तो पद्धतीने इतिहास होणार आहे आमचे शंकरजी गायकर साहेब ब्राह्मण असे लोकांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाची कल्पना याला कारण त्याचं त्यांचं कार्य हे राज्य लेवल आणि देश लेवलवर चालत होतं आता ती सर्व कल्पना झालेली आहे आमच्या शंकरजी गायकर यांच्या बोलण्यामध्ये आणि शब्दामध्ये एवढी ताकद आहे का त्यांच्या शब्दाने मुंबई सुद्धा बंद होऊ शकते ताकदवान माणसं या खडकामध्ये जन्मलेली आहे अशा पद्धतीची माणसं जनमलेली आहे माणसं उद्या होत नाही होत असतात माणसं विचाराने मोठी होत असतात आणि मग अशा मोठ्या माणसांचा अडवत जाण्याचं पाप या ज्या गावातला आणि या भागातला कार्यकर्ता करणार नाही साहेब ज्यांच्या बरोबर आम्ही चाळीस वर्ष काम केलं त्यांनी ज्यावेळेस विचार सोडला त्यावेळेस आम्हीही त्यांना सोडलं परिणाम तुमच्या समोर आहे अशा पद्धतीचं असं पद्धतीचं राजकारण करणार अर्थाने हे गाव आहे आणि म्हणून ह्या गावामध्ये साहेब तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो सुभाषी गायकर साहेब सारख्या आमच्या तरुण कार्यकर्त्याला तुम्ही जी संधी दिली त्या संधीच हे अर्थ आता एवढंच काय प्रकारे साहेब तुम्ही ही सांगितलं घर प्रपंच सोडू खऱ्या अर्थाने पूर्ण वेळ आता रा कार्यकर्त्यांनी दिला पाहिजे खरं म्हणजे असे कार्यकर्ते तयार व्हायला फार वेळ लागतो मला सांगायला असं वाटत का ज्या भाऊसाहेब भांड्याने ब्राह्मणवाड्यातच नाही तालुक्यातच नाही जिल्ह्यातच नाही तर राज्य करत असताना क्षमता ते भाऊसाहेब भांडे लाखो कर्ज डोक्यावर घेऊन गेले याच गावचे एलटे आरोटे नावाचे कार्यकर्ते एवढे आता आजची हयात त्यांनी समाजकारणामध्ये घातली त्यांनी स्वतःच्या मातीची तीस एकर जमीन घालवली अशी त्यागाने त्यागाने माणसं आहे आता तो तो त्याग केला त्यागा तर त्यागाची किंमत करणारी माणसं सुद्धा जन्माला आली पाहिजे साहेब ज्यावेळेस एखादा कार्य करता आपलं सर्व आयुष्य विचाराने त्याच्या घरप्रपंचाची सुद्धा काळजी केली पाहिजे नाही तर नुसतेच हुतात्म्य व्हायला आणि नुसता जय जयकार तयार आता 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 फारशी संधी नाही हे तो पण लक्षात घेतलं पाहिजे वरच त्यांच्या सुईने राजकारण करता आपण आपल्या सुई गावाने पा धरलं तर शंभर टक्के गावाचा विकास, विकास होईल तो हो तो होत राहील याची मला पूर्ण खात्री आहे आपण या ठिकाणी आला खरं म्हणजे मी थोडा जास्त बोललो थोडस परंतु आला आणि आमच्या सुभाषजींचा जो काय आपण गौरव केला त्याबद्दल मी तुमच्या खऱ्या अर्थाने स्वागतही करतो तुमचं आभारही मानतो आणि आपण एक दिलाने फक्त विकास विकासासाठी आपण एकत्र राहू सर्व पक्ष भेद आणि धर्मभेद जाती भेद विसरून आपण एक राहू चुकत असेल तर त्याला शासन केलंच पाहिजे म्हणून तो कोणत्या जाती धर्माचा असो पण जो काम करत असेल तर त्याची जात पाहू नका जात येत होती जात जात होती जात जातीला भेटली जात जातीला खटकली जात जातीला भेटली थेट सचिवालयात जात जाईन कशी जात गुळावरची माशी पण ती जात होती ती जात ती जात कलाकारांची ती जात राजकारण्याची ती जात मंत्र्यांची ती जात आमदारांची ती कष्टकऱ्यांची शेतकऱ्यांची ती कामगारांची ती वकिलांची डॉक्टरांची ती अभियंत्यांची अशा जाती अधिकृत आहे ज्याने त्याने त्याचं जात करायचंय Ya tumhara याची जात कोणती याची वकिलाची जात आहे याची समाज करण्याची जात आहे याची शेतकऱ्याची जात आहे याची दोन उत्पादकाची जात आहे आणि चीड ज्याची जात आहे नाहीतरी जन्माने जाती ठरवल्या नाहीत जे आपण तयार केलेल्या जाती आहेत आणि म्हणून आपलं जे काय काम आहे कामावरूनच जाती ठरल्या आणि ज्याने त्यांनी ज्याचं त्याचं काम प्रामाणिकपणे केलं तर हा देशाचा विकास व्हायला फार आणलं वेळ या जगामध्ये महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि सत्कार त्याबद्दल तुमचे आभारही मानतो आणि नियोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवितो जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा